हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel Meera it's anything. आणि आज आलेली आहे मी आमच्या वावरामध्ये मस्त सरकी खुरपायला. इकडे भुईमुगे ते तास खुरपलं, त्यात भुईमुग असल्यामुळं ना सकाळपासून आलेलं, थोडं उशिराच आलो होतं आज आम्ही, तर आतापर्यंत तेच तास गेलं खुरपायला मला. चांगली आता ही अशी आहे सरकी, छान आहे ना. काही काही आता पाऊस नाही ना तर भुईमुग जळायला तुम्हाला दाखवते. हे पाहिजे झाड कसं जळायलं भुईमुगाचं, बरेच तिकडं पण ते तिथे हे झूम करून दाखवते. तेव्हा तेच झाड आहे ना कसं जळायलं बाय, मान टाकून द्यायलं. पाऊस जेव्हा नव्हता लागत तेव्हा खूप येत होता आणि आता पावसाची गरज आहे तर पाऊस यायला नाही. तिकडं बा हवेनी कशी सरकी हलायली मस्त. <laughs> छान झाली ना. आणि भुईमुग हा एवढाला झालाय. आरूबाई पा, श्रुतीने तिला आज फ्रॉक घातला ना, ती कधीच फ्रॉक घालत नाही, पण श्रुती म्हणी ती घाल म्हणली, म्हणी घरी तात्पुरतं म्हणली असल का नसल मला माहीत नाही, का श्रुतीने घातलं बळजबरी. आणि आता दिवसभर उघडं राहायला लागली. आम्ही आलो तसं उघडी येते ती. श्रुतीला म्हणलं तू खुरप, म्हणलं तुही पण प्रॅक्टिस होईन. <laughs> ती खुरपायला लागली, कंबर गळून जाते खुरपू खुरपू, मला तर बसून खुरपीतच येत नाही. खुरपी ते मग जाती कंबर गळून मग तवाच. आरू खेळायला लागली माती. काकूच्या सवासणी होत्या मस्त त्यांच्या चुलतीच्या, तिकडं जाऊन सवासणी जेवून आल्या. मी एकदा गेले माझा दुपारी जेवण करून आले, आले डबल इकडं. एकटी ना आज करमत नव्हतं. आता ह्या पोरी आल्या तर करमायलं इथं, तर पहिले एकटीच ते तासच लय जड गेलं बाई ते. त्या ते भुईमुग आणि मूग असल्यामुळे ना हे जात नाही. मी दाखवते मूग दाखवते तुम्हाला तिकडं कॅमेराने. तर त्याच्यात मग हे जात नाही ना वखर, तर त्यात इतकं खुरपायला त्रास जातं बाई ते जवळजवळ झाडं असल्यामुळं. ते तास खुरपायलाच लई वेळ लागतो. तुम्हाला मूग दाखवते मी त्याच्यातला कसं झालं. हे पाय मूग आणि हे भुईमुग. हे तुरीचं तास आहे ना, पुरे ह्या तुरीच्या तासात आहे ना भुईमुग घातलेला आहे.
ह्यो पूर्ण इकडं भुईमुग घातला. त्याचं कारण असं आहे की माकडं येतात, भुईमुग त्यांना लक्षात नाही येत खायचा कसा ते, पण मूग आहे ना, कवळी पानं वर पडतात, शेंगा आल्यावर शेंगा खातात. म्हणून ह्या अर्ध्या वावरात ना भुईमुग लावावा लागतो आणि ह्या अर्ध्या वावरात मूग लावावा लागतो. या तासात मी आपलं ग्रीन मूग असते ना, ते मूग हे तास लावलेले एवढं बस झाले तेवढे जे होईन ते. सरकीला लय अडचण होती, मग मागच्या वर्षी लय लावलं होतं ना मी, सरकीला अडचण झाली होती. ते तिकडे पहा हवा इथं कसं दिसायला, झाडं हालतात ती चटे चटे लय भारी वाटतं तेव्हा झाडांनी हवेने पूर्ण असे पालते पानं पडून मस्त असे हालतात. ते पहा दिसलं ना, <laughs> लय भारी दिसतं ते लांबून. आरू काय खेळायला लागली? घर तयार करायली काय? मग काय तयार करायली? आरू आता शिरमली बाई, नाही तर तिकडं कोठ्यावर नुसती रडत होती. मला दोनदा तीनदा तिथं लोपर्यंत जावं लागलं कोठ्यापर्यंत, काय झालं हिला म्हणून. आत्ताशी जरा लागली बाई भुनू भुनू खेळायला, जशी सावली झाली ना आता, दुपारी ऊन होतं. खेळ मग आरू बाई, हा खेळा मग आता. दे श्रुती इकडं खुरप, मी खुरपीते आता. मी आवड केला बाई, आवड म्हणजे असं अर्ध्यातून आणले मी खुरपीत, मग अर्ध जरा उरकत, पूर्ण लंबाला तास लवकर उरकतच नाही. हे बघा, एकूणच छान दिसते ना सरकी. सगळ्यांच्या सारख्याच येतं आजूबाजूनी. चला ब्लॉगिंग थोडा वेळ ठेवते आता मी, खुरपायला भेटते.
अरे इकडे बाय.
ते पारू बी खुरपायली, श्रुती बी खुरपायली. आता लगेच खुरपण होणार आहे आमचं सारं. <laughs> आरू तू काय करायली बाई? खुरपायली का? आरू दाखव द्या तुम्हाला कशी खुरपायली. आ ते पा, <laughs> आपण म्हणतो ना लेकरं आपलं अनुकरण करते, तेव्हा बरोबर खुरपायली. <laughs> कपडे काही घाला ना नाही बदमाश.
10 वाजले, कवाची नमाज पण झाली. मी खाल्ले बेलाचं पान. आता आम्ही निघतो घरी जायला. <laughs> कसं वाटेल ना पान खाल्ल्यासारखं. तर आजचा व्हिडिओ मंडळी असा स्मॉल स्मॉल छोटा व्हिडिओ इथं संपवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर, सॉरी, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye. <laughs>